महाराष्ट्रातील उद्योग गुजरातला पळवल्याची बोंबाबोंब करणाऱ्या विरोधकांचे सत्य जर समोर आले तर महाराष्ट्रातील जनतेला धक्का बसल्याशिवाय राहणार नाही. ही गोष्ट आहे नव्वदच्या दशकातील. तेव्हा देशात आणि राज्यात सुद्धा काँग्रेसची सत्ता होती. मात्र जी mumbai उपनगरी उद्योगधंद्यांवर सुरू होती तेच उद्योगधंदे काँग्रेसने बंद पाडले. त्यावेळी मुंबईतील बंद झालेल्या उद्योगधंद्यांची लिस्ट पाहून तुम्ही अवाक व्हाल. अशा एकूण बासष्ट कंपन्या ज्या भायखळा, चिंचपोकळी, करी रोड, परेल, दादर या भागात होत्या त्या बंद पाडण्यात आल्या. मग हे उद्योग कुठे हलवले? हे इथेच थांबले नाहीत, तर त्यांची नजर आता सायन ते मुलुंड येथील उद्योगधंद्यांवर आली. त्याच दरम्यान म्हणजे दोन हजार एक ते दोन हजार दहा या दशकातील बंद पडलेले उद्योगधंदे पाहूयात. एकोणीसशे नव्वद ते दोन हजार मध्ये ठाणे, घोडबंदर, बाळकुम, कोलशेत, पोखरण रोडवरील बंद करण्यात आलेल्या कंपन्या एकदा पहाच. या सर्व कंपन्या बंद पाडून इतर राज्यात हलविण्यात आल्या आणि असंख्य कामगार बेरोजगार झाले. त्यावेळी मोदीजी किंवा भाजप सत्तेत होते का? तर नाही. देशात आणि राज्यात काँग्रेसची सत्ता होती. congress नेत्यांची नजर ही करोडो रुपयांच्या जमिनींवर होती. जे विरोधक आज उद्योगधंदे गुजरातला नेले म्हणून बोंबलतात त्यांनी याचे उत्तर नक्की द्यावे. काँग्रेसनं मराठी माणसाला उद्योगधंद्यांपासून दूर ठेवले, त्यामुळे महाराष्ट्रातील जनतेने मतदान करताना या घटनेचा जरूर विचार करावा.